दमलो रे, दमलो दमलो आज काम करून करून करून.
दमला म्हणजे काय? मग काय उपकार केला माझ्यावर?
मग सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत काम केलं.
मग ते तुमचं कामच आहे.
माहित आहे.
मग मी पण केलं नाही घरातली कामं बिमं काय?
बर.
हा मग.
मग तुझं काय काम होतं मग फोन करून सांगायचं मग? काय आणताय भाजीला?
मी भाजीला आणा म्हणलं होतं, नॉनव्हेज आणा म्हणलं नव्हतं.
हा. आता बंद करा नॉनव्हेज खायचं. तुमच्यामुळे मला सवय लागावी परत खायची.
वा, म्हणजे जायचं ढीगभर खायचं, चार वेळा जायचं हॉटेलमध्ये खायचं, ती चालतं सगळं.
हा. बर.
आणि नुसतं भाजीला घेऊन या म्हणलं तर लगेच
मग भाजीला काय आणायचं होतं?
काय आणायचं होतं म्हणजे?
हा.
वांगी बटाटे नव्हती बिवती का? मासे बिशे आणायचे होते, चिकन थोडी सांगितलं तुम्हाला घेऊन या म्हणून.
बघा हिचं तोंड, मासं म्हणती आणायला, हिचं म्हणती नॉनव्हेज खायचं नाही, मासं म्हणती या.
मग नॉनव्हेज खायचं नाही म्हणलं होतं, मासे खायचे म्हणले होते तुम्हाला.
हा, मासं काय असते तर?
मासे काय असते? मासे मासे असते.
बर बर बर, नॉनव्हेज नसते काय?
नॉनव्हेज नसतं ते.
अवघड आहे बाबा ह्या बाईचं.
ऐ, तुझं काय का मोबाईल घेऊन बसली? उद्या शाळा बिळाचं बघ की जरा, का ती कळलं ना तुला?
आता तुझं कीर्तन बंद कर आणि उठ, झोपू दे आपलं गपची.
मला भांडण.
अयो.
तुम्ही 2 दिवस झालं सकाळी जाताय लवकर, संध्याकाळी येता.
हा. मग ड्युटीच आहे माझी 10 बाय 10ची.
10 बाय 10ची म्हणजे काय तिथं काय खोली बिली बनली का 10 बाय 15ची?
मग खोली खोली नाही, काम करते खोलीचं.
काम करतोय खोलीचं.
ड्युटी आहे ड्युटी.
सकाळी जायचं. हा, राहू द्या, राहू द्या.
मग बघ बरं कसं झालं आहे का?
मग चांगलं दिसतंय, राहू द्या.
कसं चांगलं दिसत नाही, कसं झालंय बघ.
कसं झालंय बघ इथं.
हा. आणि मासा नान कुठं काय लय चवणीची खाणार का तू?
हा, मासा आणा म्हणलं होतं, नॉनव्हेज आणा म्हणलं नव्हतं तुम्हाला.
बर.
हा, चिकन म्हणलं नव्हतं, मटन म्हणलं नव्हतं, मासे घेऊन या म्हणलं होतं. ती काय नॉनव्हेज आहे काय?
नाही नाही.
मग स्वतः जायचं मस्त त्या हॉटेलमध्ये, कुठं मटणाची थाळी.
कुठल्या शाळेच्या मागे शिकत होती का तू?
मी कुठल्या का शाळेच्या पाठीमागे शिकना, पण शिकले ना, त्याला महत्व द्यायचं असते.
हा. बर बर, चालतं.
हा, बरं बरं, मी हाय म्हणून टिकले.
नाहीतर जा की बोलत तिकडं. <laughs> टिकली तुझी, टिकली तर तू सांगायला लागली कौतिक, मी आहे म्हणून टिकली.
हो.
दुसरी काय उड्या मारल्यास का तिनं? हा?
मला
<laughs> हा?
ए अगं, अयो,
जा बोलत जा तिकडं. <laughs> सांगायला लागली आम्हाला इथं मी आहे मी आहे म्हणून टिकली.
मला मला उद्या सकाळी डबा देते का बघा की तुम्हाला. मला उलट म्हणताय काय?
तुझी तुझी दुसरी आम्हा देईल.
होय होय, माझ्या आई देणार नाही डबा बिबा तसलं, कळलं का?
अय्यो.
आणि म्हणे उलट जायचं आणि गिळून यायचं आणि कुठं मटण
तुझ्या पण बाजाराला कमी पडलं, काय आणलं होतं खायला?
चिकन आणलं होतं. मी नाही खाल्लंय, हिनच खाल्लंय. ए सांग की.
शेव किती खाल्लं का तिनं?
पलट भरून खाल्लं एवढं मोठं.
ए, मी प्लेट भरून नाही खाल्ले, थोडस खाल्ले. आ तू मोबाईल बघत बसली, तुला शाळा बिळा नाही का?
दोन दोन प्लेट,
उद्या शाळेत जायचं ना तुला?
दोन प्लेट खाल्ल्या ना तिनं?
हे गो तो. ओ, मी दोन पिलटा बिलटा काय खाल्लं नाही तर तुम्ही पहिलं सांगा.
सांग मला किती खाल्लं असं, वजन सांगा असं मग ते सांग. एवढं ना, एवढं ना.
एवढंच. होय होय.
एवढं खाल्लं, एवढं एवढं.
बघ बघ, आहे का पोरं काय खोटं बोलते रे? सगळ्याचं दांडा मुंडका करायचं ना बरं का?
होय, नीट बोलायचं काय?
खाऊनच्या खाऊन वर ना म्हणती काय? काय नीट बोलायचं आता?
खाऊनच्या खाऊन म्हणजे माझ्या माझ्या खाते पदार्थ, तुमचं थोडीच खा लागले आता.
काय नीट बोलायचं? कुठं आहे तुझा पदर?
थांबा, चालू तर आहे.
साडीच नाही, पदर कुठं आहे?
तू जा, तू नको किरकिर करू, उठ, झोपू दे आपलं.
नाही, मला पहिलं सांगा, तुम्हाला कोणी सांगितलं होतं जाऊन तिथं हॉटेलमध्ये जेवण करून यायला?
काय?
काल बी हॉटेलमध्ये जेवण केलं, आज पण केलं.
माझं कोण सांग काय तर तुला तुझ्या जिभेला हाड आहे का?
हा,
काल पण केलं म्हणती. काल कोणी केलं खाल्लं आपल्या घरी?
काय खाल्लं?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी काल डब्याला केलती, रात्री केली नव्हती.
आणि मग रात्री काय खाल्लं?
काय केलं रात्री?
रात्री पनीर केलं. मी आणलं.
हा, आणि परवा दिवशी कोण जेवलं होतं?
काय परवा दिवशी आपण वांग खाल्लं होतं, वांग.
वांग ती सकाळी केलं डब्याला.
मग ते संध्याकाळी शिळं खाऊ वाटलं का?
काय
चपात्या सहित, चपात्या सहित नाही खाऊ वाटलं का?
वा, कधी चपाती संग खाऊ घातलं होतं?
म्हणले 8 चपाती त्या खावा, ह्याच्यात चपात्या.
तुम्ही एक काम करा आता, आज आता सकाळी गेलं की तिथंच काम करायचं महिनाभर. येऊच नका तुम्ही. उठा उठा उठा, निघा.
ओके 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 ओके, जावा, आनंदाची गोष्ट आहे.
इथं आम्ही स्वयंपाक करून ठेवायचं, सगळं शिळं ठेवायचं आणि परत सकाळी आम्हीच खायचं. काय वरण आणखी काय आण?
बरं आता आण बरं, उघडाय बघू, दाखव. आण आता स्वयंपाक.
तुमच्या दोन चपात्या, तुमच्या पप्पाच्या दोन चपात्या, तिथं एवढी मोठी भाजी, ती कोणा काय
तुझ्या काय कानात बोळ खोपलं होतं काय? तुझंच मगाशी फोन करून सांगितलं जेव्हा येणार नाही म्हणून. हा, कळलं नाही काय मगाशीच?
बोळ खोबलं होतं का माझी? लय हुशार दिसतंय.
लय हुशार दिसताय आणि कुठं काय कुठं काय.
हा, तसलं काय सांग नाही, ती शिळस तुमच्या तुम्ही खाऊन टाकायचं, आपण नसते खात, तसलं जमतच नाही. तुमच्यामुळे मला उचक्या लागायला लागले ते. सारखं व्हा बाजूला तुम्ही.
जा निघ निघ, नाही निघ निघ, तू तूच तूच कडून पडून निघ आणि जा पाणी पिऊन ये जा, उठ बाहेर
नाही, तुम्हीच व्हा बाहेर.
तुमचं राहू द्या, मीच जाते.
आणि जा.
तू मोबाईल ठेव इथं. तू शाळेचं बघायचं सोडून, अभ्यास बिभ्यास करायचं सोडून कुशाल कुशाल मोबाईल बघत बसली तिकडं.
हा, ही जे हातात 15-15 तास हातात पडत नाही मोबाईल उठल्यापासून झोपेपर्यंत. आणि ब्लॉक लेकरांना काय
मी माझं काम करते. काय करते म्हणजे माझा व्हिडिओ करत नाही का? ए, तुझं काय रे? कुशाल कॅमेरा धरून बसले, काय वाटतं का नाही तुला? वय रे? हा, नको नको. हाय का हे, हाय का हे मोबाईल घेऊन बसले. शाळेत जायचंय उद्या. तू भांडणं घेतली का त्याच्यात?
राहू दे, मी जाते बाहेर.
तू थांब.
तो तर गेली पळून. आता तू पण जा निघून इथनं पडतेस ना, पाणी पिऊन ये जा बस.
तुम्ही ओय, तुम्ही उद्यापासून इथं घरी जेवायचं.
तुझा नाक राय बास झाला आता, जा.
पहिलं मला फोन करून सांगायचा, कळलं का?
ओके ओके.
हा, रिकामी नाही स्वयंपाक करत बसाय.
हा, मी जेवा येत नाही मग, जेवा येत नाही मग.
मी हाय म्हणून टिकले, बरोबर आहे का नाही?
<laughs> बरोबर आहे, तू आहे म्हणून टिकली. हा, खरं आहे, खरं
नाही तर दुसरे असते तर गेले असते कवाच, माहिती का?
खरंच खरंच आहे. गेले गेली असती, तू पण जा मग.
सगळी प्रॉपर्टी घेऊन.
ते सगळं निघा निघा, पिक्चर बघा, निघा आता पाणी पिऊन ये.
बसा. नाही बाई, आता येतच नसते माघारी. मी तिकडे बाहेर रोडवर झोपेन.
हा नका. हा जा, झोप जा बाहेर. खरं खरं जा उलट.
जाती, खरंच खरंच जाती.
खरंच खरंच जा, खरंच.
हा, जाती, चालली.
हा, जा जा,
हा, जाते. हा, नाही येत.
येऊ नका आता.